अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर गोळीबार, हत्येचा प्रयत्न, ट्रम्प थोडक्यात बचावले. कित्येकांची रविवारची सकाळ ही बातमी वाचून झाली. तिकडे अमेरिकेत मात्र गोंधळ उडाला होता. क्षणाक्षणाला बातम्या येत होत्या. बातम्या ट्रम्प यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या होत्या, त्यानंतर हल्लेखोर ठार झाला अशा होत्या, एका सामान्य नागरिकाच्या मृत्यूच्या होत्या आणि ट्रम्प यांच्या हत्येचं गूढ सुटणार कसं याबद्दलच्याही होत्या. ट्रम्प यांच्याबद्दलच्या चर्चांनी उधाण घेतलं. जिथं गोळीबाराची घटना घडली त्या ठिकाणाला क्राईम सीनचं स्वरूप आलं आणि त्यानंतर आली आणखी एक बातमी, डोनाल्ड ट्रम्प सुखरूप असल्याची. पण नेमकं घडलं काय आणि या सगळ्याचा अमेरिकेच्या राजकारणावर कसा परिणाम होऊ शकतो पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर शनिवार 13 जुलैची संध्याकाळ, घड्याळाचे काटे 6:15 वाजण्याकडे सरकत होते. नेहमीचा नेव्ही ब्लू रंगाचा सूट आणि लाल टोपी घालून डोनाल्ड ट्रम्प भाषण करत होते. ठिकाण होतं पेन्सिल्व्हेनियामधलं बटलर. ट्रम्प यांचं भाषण अगदी जोशात सुरू होतं. समर्थकांची गर्दी होती. अमेरिकेची अध्यक्षीय निवडणूक जवळ आलेली असल्यानं तिथला प्रचार आता शिगेला पोहोचलेला आहे. ट्रम्प यांचं भाषण सुद्धा प्रचारासाठीच सुरू होतं. लोक लक्ष देऊन ऐकत होते. अधूनमधून घोषणा दिल्या जात होत्या. त्याचवेळी अचानक मोठा आवाज झाला. एका मागोमाग एक सलग काही आवाज आले आणि सगळ्यांच्या नजरा स्टेजवर बोलणाऱ्या ट्रम्प यांच्याकडे गेल्या. डोनाल्ड ट्रम्प यांनी आपला उजवा हात कानाजवळ नेला. पुढच्या काही क्षणात ते जमिनीवर कोसळले. त्यांच्याभोवती सुरक्षा रक्षकांचा गराडा पडला. हातात रायफल घेतलेले काही बॉडीगार्ड स्टेजवर आले. त्यांनी खाली जमलेल्या लोकांवर बंदुका रोखल्या. सगळीकडे तणावाची परिस्थिती निर्माण झाली. लोकांनी माना खाली घातल्या, कित्येक जण गुडघ्यावर बसले. अचानक स्टेजवरची गर्दी वाढली, सुरक्षा रक्षकांची हालचाल वाढली आणि या गर्दीतून डोनाल्ड ट्रम्प उठून उभे राहिले. त्यांना बॉडीगार्ड्सनं पकडलं होतं. ट्रम्प यांनी हात उंचावला आणि फाईट फाईट असा नारा दिला. लागलीच त्यांच्या समर्थकांनी घोषणाबाजी सुरू केली. सगळ्या बाजूंनी ट्रम्प यांच्या समर्थनार्थ नारे दिले जाऊ लागले आणि बॉडीगार्डच्या कड्यामधून ट्रम्प यांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलं. सभेला जमलेली गर्दी ट्रम्प यांच्या गाडीकडे धाव घ्यायला लागली. पण जमलेल्या गर्दीला हे कळत नव्हतं की नेमकं घडलंय काय आणि कसं. या सगळ्या गोंधळात थोडा वेळ गेला. लोकसभा सुरू होती, तिथून बाहेर जात होते. काही जण तिथेच थांबले होते. तोवर आणखी एक बातमी फ्लॅश झाली, ती सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांच्याबद्दलची. ट्रम्प यांना जवळच्याच मेडिकल फॅसिलिटीमध्ये नेण्यात आलं आणि त्यांनी आपण ठीक असल्याचं सांगितलं. भाषण करत असताना आपल्याला मोठे आवाज ऐकू आले. तेव्हाच वाटलेलं काहीतरी वाईट घडतंय, पण पुढच्या क्षणाला गोळी कानाला छेदून पुढे गेल्याचं लक्षात आलं असं ट्रम्प यांचं स्टेटमेंट सुद्धा प्रसारित करण्यात आलं. पण तोवर घटनास्थळावरही बऱ्याच गोष्टी घडल्या होत्या. ट्रम्प यांच्यावर गोळीबार झाला तेव्हा लागोपाठ 4 ते 5 मोठे आवाज झाले होते. त्यामुळे एकापेक्षा जास्त गोळ्या झाडण्यात आल्या हे नक्की होतं. ट्रम्प गोळी कानाला चाटून गेल्यानं बचावले असले तरी या गोळीबारात त्यांच्या सभेला आलेला एक माणूस मृत्यू पावला, तर एक जण गंभीर जखमी झाला आणि आणखी एका जणाची प्रकृती गंभीर असल्याचं सांगण्यात येतंय. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती, हल्ला केला कोणी?
तर ट्रम्प यांच्यावर गोळीबार झाल्याच्या काही क्षणांनंतर तसाच काहीसा आवाज आला होता. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार ट्रम्प यांच्यावर गोळीबार करणाऱ्या माणसाला सिक्रेट सर्व्हिस ऑफिसर्सनं लागलीच ठार केलं. सिक्रेट सर्व्हिस ऑफिसर्सकडून जी माहिती देण्यात आली आहे त्यानुसार ट्रम्प यांच्यावर गोळीबार करणारा शूटर हा जिथं सभा झाली त्याच्या सुरक्षा कड्याच्या बाहेर असलेल्या एका बिल्डिंगच्या छतावर होता. तिथून त्यानं AR style रायफलनं 5 गोळ्या झाडल्या, ज्यातली एक गोळी ट्रम्प यांच्या कानाला चाटून गेली. FBIच्या स्टेटमेंटनुसार या हल्लेखोराचं नाव थॉमस मॅथ्यू क्रुक्स असं असून तो मूळचा पेन्सिल्व्हेनियामधला बेथेल पार्कचा आहे. जिथं ट्रम्प यांच्यावर गोळीबार झाला त्या ठिकाणापासून बेथेल पार्क साधारण तासभर अंतरावर आहे. पण क्रुक्सनं हे का केलं, त्याचा उद्देश काय होता याचं उत्तर मात्र मिळालेलं नाही. काही प्रत्यक्षदर्शींनी आपण एक माणूस छतावर असल्याबद्दल पोलिसांना सांगितलं होतं, पण त्यांनी दुर्लक्ष केलं असा आरोप केला आहे. तर अमेरिकन तपास यंत्रणांनी या घटनेचा तपास नुसता हल्ला म्हणून नाही तर ट्रम्प यांच्या हत्येचा प्रयत्न म्हणून सुरू केला आहे. आता या घटनेमुळं अमेरिकेचं राजकारण सुद्धा बदलू शकतं, कारण ही घटना घडली अध्यक्षीय निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला असताना. ट्रम्प विरुद्ध बायडेन असा अध्यक्षीय निवडणुकीचा सामना जवळपास नक्की झालाय. एका बाजूला बायडेन यांच्यावर नावं विसरणं, गोंधळून जाणं यावरून टीका होत असताना donald trump यांनी आक्रमकतेने आपला प्रचार सुरू ठेवला होता. त्यामुळं प्रचारात ट्रम्प यांनी आघाडी घेतल्याचं चित्रच सगळीकडे तयार झालं. आता या घटनेमुळे ट्रम्प यांच्या आक्रमकतेमध्ये वाढ होऊ शकते असंही बोललं जात आहे. ट्रम्प यांच्या रिपब्लिकन पक्षानं या हल्ल्यावरून सत्ताधारी बायडेन आणि त्यांच्या डेमोक्रॅट्स पक्षावर टीका केली आहे. बायडेन यांनी देशातलं वातावरण गढूळ केलं आहे, त्याचेच परिणाम आता भोगावे लागत आहेत अशी टीका बायडेन यांच्यावर केली जाते. या घटनेनंतर donald trump यांच्याविषयी सहानुभूती वाढेल असं सुद्धा बोललं जात आहे, कारण त्यांच्या भाषणादरम्यान 4 ते 5 गोळ्या झाडण्यात आल्या. साहजिकच ट्रम्प यांची हत्या करणं हेच मेन टार्गेट होतं अशी चर्चा होऊ लागली. पण ट्रम्प यातून थोडक्यात बचावले. गोळी त्यांच्या कानाला चाटून गेली. त्यानंतर स्टेजवरच कोसळलेले ट्रम्प, रक्तानं माखलेला त्यांचा चेहरा आणि तशा परिस्थितीत त्यांना गाडीजवळ नेणं या सगळ्या गोष्टी कॅमेरामध्ये कैद झाल्या आहेत. साहजिकच ट्रम्प यांच्या प्रचारादरम्यान हा व्हिडिओ वारंवार दाखवला जाऊ शकतो. भ्रष्टाचार आणि इतर प्रकरणांमध्ये झालेले आरोप, त्यामध्ये मलिन झालेली प्रतिमा आणि दुसऱ्या बाजूला बायडेन यांच्या वयाचा मुद्दा, यामुळं सहानुभूतीचं माप बायडेन यांच्याकडे झुकणार का अशी चर्चा होती. पण आता ही गोळीबाराची घटना, अमेरिकेत अध्यक्षपदावर असलेल्या व्यक्तींवर झालेल्या गोळीबाराचा इतिहास, यामुळे सगळी सहानुभूती ट्रम्प यांच्याकडे झुकू शकते आणि हा त्यांचा प्रचाराचा मुख्य मुद्दा ठरू शकतो. या सगळ्यामधून donald trump देशभक्तीची लाट सुद्धा तयार करू शकतील अशी ही चर्चा होतीये. ट्रम्प यांनी सुरुवातीपासूनच अमेरिका फर्स्ट असा प्रचाराचा अजेंडा ठेवला आहे. त्यांच्या प्रचाराचा जास्तीत जास्त भर हा देशभक्तीचा मुद्दा, स्थलांतराचा प्रश्न यावर आहे.
आता ही हल्ल्याची घटना घडल्यानंतर ट्रम्प समर्थकांनी हा फक्त माजी राष्ट्राध्यक्षांवर झालेला हल्ला नसून सगळ्या देशावर झालेला हल्ला आहे असा प्रचार सुरू केलाय. देशाची सुरक्षा, वाढत्या गोळीबाराच्या घटना या सगळ्यातून अमेरिकेला सुरक्षित ठेवायचं असेल तर बायडेन यांच्यावर विश्वास ठेवून चालणार नाही. त्यासाठी अमेरिकेला इथल्या नागरिकांना प्राधान्य देणारे डोनाल्ड ट्रम्पच हवे अशी लाईन आता ट्रम्प समर्थकांकडून वापरली जाते. साहजिकच प्रचाराचा सगळा फोकस हा सहानुभूती आणि देशभक्ती या मुद्द्यांवर शिफ्ट करण्यात ट्रम्प समर्थकांना यश आलं तर अमेरिकेचं राजकारण निश्चितच बदलू शकतं. ट्रम्प यांच्यावर गोळीबाराची घटना घडली ती पेन्सिल्व्हेनियामध्ये. अमेरिकेमधलं हे राज्य हे स्विंग स्टेट म्हणून ओळखलं जातं. इथून कधी डेमोक्रॅट्सकडे मतदान झुकतं तर कधी रिपब्लिकनकडे. मागच्या इलेक्शनमध्ये हे मतदान बायडेन यांच्या पारड्यात पडलं होतं, पण आता इथं ट्रम्प यांना वातावरण निर्मिती करता आली तर पेन्सिल्व्हेनियासारखं स्विंग स्टेट ट्रम्प यांना आपल्याकडे झुकवता येऊ शकतं आणि हेच जादू काठावर असलेल्या इतर राज्यांमध्येही करता येऊ शकते. या सगळ्यात ट्रम्प यांच्या विरोधकांकडून हे सगळं कांड ट्रम्प यांनीच घडवलं का अशी शंकाही उपस्थित केली जाते. पण ज्यानं हल्ला केला तो हल्लेखोर ठार झाल्यानं गूढ वाढत जाणार आणि तपास यंत्रणांची कसोटी लागणार हे निश्चित. या सगळ्या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.